हा मुजरा मानाचा या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला. चला देऊया सलामी आपुल्या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी आपुल्या तिरंगी झेंड्याला. भारत आपुला स्वतंत्र झाला, हकलून लावले गोऱ्या साहेबाला. भारत आपुला स्वतंत्र झाला, हकलून लावले गोऱ्या साहेबाला. अशी अशोक चक्राची आहे शपथ आम्हाला, अशी अशोक चक्राची आहे शपथ आम्हाला. चला देऊया सलामी आपुल्या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी आपुल्या तिरंगी झेंड्याला. हा मुजरा मानाचा या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला. चला देऊया सलामी आपुल्या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी आपुल्या तिरंगी झेंड्याला. क्रांतीवीरांनी बलिदान केले, अनेक शूरवीर कामाशी आले. क्रांतीवीरांनी बलिदान केले, अनेक शूरवीर कामाशी आले. कोटी कोटी प्रणाम हा आपल्या महान विभूतीला, कोटी कोटी प्रणाम हा आपल्या महान विभूतीला. चला देऊया सलामी आपुल्या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी आपुल्या तिरंगी झेंड्याला. हा मुजरा मानाचा या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला. चला देऊया सलामी आपुल्या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी आपुल्या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी आपुल्या तिरंगी झेंड्याला, आपुल्या तिरंगी झेंड्याला.